ठाणे महापालिका क्षेत्रात मोफत वायफाय सुविधा उपलब्ध करून देण्याची घोषणा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. शहरातील शाळा, महाविद्यालयं, लोकरुग्णालयं, रेल्वे स्थानक, मेट्रोची स्थानकं तसंच गर्दीच्या सार्वजनिक ठिकाणी ही वायफायची सुविधा उपलब्ध होणार आहे. सुरुवातीचे आठ तास ही सुविधा मोफत मिळणार असली तरी त्यानंतर मात्र ही सेवा घ्यायची असेल तर शुल्क मोजावं लागणार आहे. यापूर्वी देखील शहरात वायफाय सुविधा देण्याची योजना आखली होती, मात्र ही सुविधा वादाच्या भोवऱ्यात सापडली होती. ठाणे शहराला मोफत वायफाय सुविधा देण्याची ठाणे महापालिकेकडून यापूर्वी ही योजना कार्यान्वित करण्यात आली होती. मोफत वायफाय सेवा देणाऱ्या संबंधित कंपनीनं परस्पर कनेक्शन विकून लाखो रुपये कमवत असल्याचा खळबळजनक आरोप भाजपाच्या नगरसेवकांनी त्यावेळेला सर्वसाधारण सभेत केला होता. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून संबंधित कंपनीवर कारवाई करण्याची मागणीही नगरसेवकांनी त्यावेळेला केली होती. आता पुन्हा एकदा शहरात मोफत वायफाय देण्याची घोषणा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून करण्यात आली. त्यासाठी त्यांनी शासनाचा निधी देण्याची तयारी देखील दर्शवली आहे. संबंधित कंपनीशी या संदर्भात लवकरच करार करण्यात येणार आहे. शहरातील शाळा, महाविद्यालयं, रुग्णालयं, रेल्वे स्थानकं, मेट्रोची स्थानकं तसंच गर्दीच्या सार्वजनिक ठिकाणी ही वायफायची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. सुरुवातीचे आठ तास ही सुविधा मोफत असणार आहे, तरी त्यानंतर मात्र सेवेचा लाभ घ्यायचा असेल तर ठाणेकरांना त्यासाठी शुल्क मोजावं लागणार असल्याचं मंत्री सरनाईक यांनी सांगितलं.